आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अकोला पोलिसांनी मोठी मोहीम हाती घेतली आहे. शहरातील आठ पोलीस ठाण्यांच्या हद्दीत विविध गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेल्या सुमारे दोनशे जणांना पोलिसांनी समज देत ताकीद केली. या आरोपींना आगामी उत्सव काळात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, तसेच उत्सव शांततेत पार पाडावा अशा सूचना देण्यात आल्या. तसेच काही संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा करण्यात आली. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे ही सर्वांची जबाबदारी असून कोणत्याही प्रकारचा गोंधळ सहन केला जाणार नाही. आगामी सण उत्सव काळात शहरात शांतता व सुरक्षेचे वातावरण राहावे यासाठी पोलीस प्रशासनाकडून काटेकोर पावले उचलली जात आहे.